युवा सेनेच्या कोर कमिटीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं जरी असलो तरी अनुभव, वयाचा मान ठेवून आणि पदाची गरिमा त्या ठिकाणी आम्ही राखण्याचं आम्हाला बाळाप्रभू दादांनी आज नाही अनेक वर्षापासून पाजलेलं आहे. आणि त्याचमुळे आपल्या सोबत मीनाताई सगळे जुने सहकारी आहेत बघा. आज नेवरेकर सर आहेत, ढगळे साहेब आहेत, दास मी विश्वास ठेवून माझ्यावर आले, महेंद्र फाळके आहे, आपलं परब आहे, हे सगळी मंडळी आणि आणि आता नुकताच ज्यांनी प्रवेश केलेला आहे असा आपला आनंद काजरेकर सुद्धा आपल्या सोबत आहे, याचा मला अभिमान, या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. आनंद, तुम्हाला कल्पना असेल, दादांना आपण तिसऱ्यांदा निवडून दिलेले आहात. आपल्या इथल्या मतदारसंघाने या दादांना तिसऱ्यांदा निवडून दिले, तर त्यामागे काहीतरी कारण असल्यामुळे त्याशिवाय लोक त्या ठिकाणी असंच कुणावरही विश्वास दाखवत नाही. आमदार प्रकाशराव सुर्वे यांनी विश्वास लोकांचा जतन करण्याचं काम केलेलं आहे आणि ते संवर्धन सुद्धा करण्याचं काम आजपर्यंत अहोरात्र त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत, मग मीनाताई असतील, संदेश तेली असतील, जगदीशभाई असतील, मंगेश भाऊ असतील, महेंद्र असेल किंवा इतर आमच्या या ठिकाणी संतोष असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आज त्या ठिक-, त्या ठिकठिकाणी काम होत आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या या विभागाचे कार्यसम्राट असे आमदार विभाग प्रमुख सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे यांच्या कामावरती विश्वास ठेवून, नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी जवळजवळ चाळीस चाळीस वर्ष जे शिवसेनेमध्ये कार्यरत होते, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख असे आपले आनंद काजरेकर, आमच्या मंदाताई सुर्वे, वैशालीताई सावंत, आमची भारती आणि त्यांच्यासोबत असंख्य अशा कार्यकर्त्यांनी आज या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी प्रवेश याचसाठी केलेला आहे की विभागामध्ये गेली पंधरा वर्ष सुद्धा नगरसेवक असून या विभागाचा विकास झालेला नाही. शिवाय कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन न चालणं आणि पक्ष नेतृत्वावरती या विभागातल्या स्थानिक नाराज होऊन त्यांच्या कुठेही कंप्लेंटची दखल घेतली जात नसायची. मान सन्मान त्यांना बाळासाहेबांचे शिवसैनिक ते अपमान सहन करणार नाहीत. बाळासाहेबांनी आपल्याला माहिती आहे, सांगितलेलं आहे की अन्यायाविरुद्ध लढायला, आणि म्हणून त्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सांगायला मला खूप आनंद होतोय. आणि याच्या ह्या विभागामधल्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी छत्री वाटप केलेलं आहे आणि मुलांना या ठिकाणी वह्या वाटप केलेले आहे. मला वाटतं तुम्ही त्यांच्याशी सुद्धा दोन शब्द बोलावं, त्यांचं सुद्धा मनोगत आपण घ्यावं.
एक वर्षापासून मला वाटतंय अडीच ते तीन वर्ष झालं आपल्या विभागामध्ये सतत पक्षप्रवेश होत आहेत. कुठेतरी आमदार प्रकाशदा सुर्वेच्या कामावर विश्वास ठेवून ही सगळी लोकं या ठिकाणी आज अनंत काजरेकर यांनी प्रवेश केला आणि त्याच्यासोबत त्यांची संपूर्ण टीम घेऊन त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. कारण या ठिकाणचा विकास जो आहे, आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे की अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून कामं झालेली नाही आहेत. नगरसेवकपद मला वाटतं चार वर्ष झालं इथे नाही आहे, आणि तर नसताना मला वाटतं एकही काम या ठिकाणी झालं नाही आणि त्याच्यात त्याचमुळे कुठेतरी दादांच्या कामावर विश्वास ठेवून या सगळ्या लोकांनी प्रवेश केला.
तुमचा प्रश्नच मला विचारात पडला की शिंदे ही शिवसेना आहे, ही बाळासाहेबांवरती चालणारी शिवसेना, त्यांच्या विचारांवरती चालणारी शिवसेना ही आहे. आणि आम्ही सातत्याने बघत होतो की ज्यावेळेला विभाजन झालं उद्धव सेना आणि शिंदे सेना, त्यावेळी आम्ही उद्धव साहेबांबरोबर होतो की त्यांच्याबद्दल आमच्यामध्ये असं हे नाही आहे मनामध्ये अजून पण पण इथलं जे नेतृत्व आहे ना त्याला आमचा खूप विरोध आहे. म्हणजे की असं माणसाने बोलू नये, की समान सन्मान द्यावा ही आमची अपेक्षा. आम्ही लोक तुमच्याकडे लोकांची कामं घेऊन येतो, त्या लोकांची कामं आपण पूर्ण केली पाहिजेत. उद्या आमच्याकडे लोक येतात, बाबा काय काम झालं काय नाही, बरोबर, तर हे काम तुम्हीच करणार ना की दुसरं कोण करणार? त्यासाठी आम्ही इतके वर्ष तिथे होतो, पण नंतर बघितलं की नाही इथे काय हो म्हणजे हे नाही आहे. आम्हाला दादांचा पहिल्यापासून आम्हाला माहिती होतं की आम्ही ते दादा म्हणजे एक बोलतात ना, या वॉर्ड क्रमांक चारचे कर्ण आहेत ते, म्हणजे कर्ण कसे दिलदार होते त्या प्रकारे ते आहेत. आणि कुठलंही कोणाचं काम घेऊन गेलं तिथे नाही हा शब्द त्यांच्याकडे नसतो. आणि यालाच आणि आमचे मॅडम हनुमान मॅडम विभाग महिला विभाग प्रमुख यांचे आमचे संवाद झाले आणि आम्ही विचार केला, बाबा मॅडम आमचं असं असे काम आहे, ठीक आहे, ते म्हणजे आम्ही पूर्ण करून देतो, काही त्याची काळजी करू नका. तर ठीक आहे, त्या त्या विचारांना करून बाळासाहेबांच्या विचारांना धरून आणि शिंदे साहेबांच्या विचारांना धरून प्रकाशदादांच्या म्हणजे दिलदारपणाला म्हणजे भाळून आम्ही यामध्ये प्रवेश करत आहोत.